रैना गटपास. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, तेजा आणि रैना पळाली ना गाडी, कशी पाहिली काय सांगा जरा गाडी.
हो, छान पळाली गाडी.
हा,
अं, जशी अं, रायनाची जी पहिली पळणी होती त्या पद्धती रायना पळाला, पळ दाखवला. मध्ये आजारात होता बैल. बैल पाठून एक अं, दोन हप्ते झाले आप्पाकडं. आप्पांनी सांगितलं की त्याला पुढच्या मैदानापर्यंत मी रिकवर करून मैदानाची फायनल आज करून दाखवेल.
आपण ना आपणच आपाच भारत नाही आणला आपला,
भारतने आणला, इकडे बैल म्हणला आणला.
आपलं भारतच नाव करतोय ना रैना पण आपा तसं मागोमाग. भारतबद्दल काय सांगाल अं, विषय जरा?
अं, भारतनी तर खूप काय आम्हाला दिलं आहे. महाराष्ट्राची एक आम्हाला नावाला रूपाला ओळख दिले, ते आजपर्यंत न मिटवण्यासारखी आहे. आप्पाला झाली शाळगाव, काळगाव, दहिवली, बदलापूर, भारतचे जेवढे सहकारी आहेत तेवढ्या सहकाऱ्यांना खरोखर त्यांनी म्हणजे महाराष्ट्रभर त्यांची ओळख आणून दिली.
आता तुमचे जेवढा त्याचा फॅन फॉलोअर आहे ना त्याच्याबद्दल काय बोला जरा. लय फॅन फॉलोइंग मोठे सुंदर आणि भारतच्या गाडीचा लय झाला आधी.
सुंदर आणि भारतवरती म्हणजे निस्वार्थी प्रेम करणारे शेतकरी आहेत. त्याच्यात लहान मुलांपासून तर वयस्कर माणसापर्यंत आहे. म्हणजे अशी गाडी अ, भूतो न भविष्य अशी गाडी पळत होती आणि अ, सगळ्यांच्या मनातल्या हृदयातली छबी आहे ती भारत सुंदर.
हम्म. आता त्या भारतसाठी पण थोडा काळ जरा संघर्ष होता, त्याच्याबद्दल काय बोलाल? तेव्हा आपणचं बरं सहकार्य लागलं त्याला.
त्यांनी घेतलेले कष्ट, त्या कष्टाला खरोखर यश दिलं आहे बैलांनी.
हम्म.
आणि याच्या आधी पण आता पण आप्पाचे खूप कष्ट आहेत बैलांमागे, त्याची मेहनत आहे खूप आणि त्या मेहनतीला खरोखर ते नंदी आशीर्वाद देऊन तो गुलाल करून दाखवतो.
हम्म.
त्यांच्या मेहनतीला अपयश येऊन नाही दिला आजपर्यंत.
हा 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 जेवढे बैल बळते तेवढंच आहे ना आप्पांचं बरं श्रेय असतं आप्पांचं भारतला त्याला म्हणा. अं, बिनजोडचं कसं नियोजन असतं काय आता मुंबईला भारत?
बिंदोडचं आता नियोजन सध्या आता तिन्ही पण रैना, बाजी, भारत आता इकडेच वरती आहेत शाळगावला.
हम्म.
मध्यंतरी थोडे बैल आजारात होते. अं, भिवंडीचा जो कोंडगावचा अं, साईराज पाटील यांचं मैदान झाला त्यावेळेस आप्पा आला होता. अं, त्यावेळेस आम्ही रैनाला पळवलं नाही. आप्पाने बघितलं बैल थोडा अं, छातीत भरल्यागत होता आणि आपण सांगितलं का बैल अं, शेटने पळवायचा रैनाला, आपण भारतला पळू.
हम्म.
आणि भारतचा आणि मिल्काचा नियोजन केला होता. गाडी चांगली पळाली. भारत अं, म्हणजे ज्या पद्धतीत अं, याच्या आधी मैदानात पळत होता तसंच पळाला. आणि अं, मैदान झाल्यानंतर मग एक चार दिवसानंतर तिन्ही बैलं पाठवून दिली आप्पाकडं.
तरी मध्यंतरी म्हणजे जरा बॅड पॅच लय होता भारतचा आहे ना वाटतं तसं, परत तो सवरला, परत वर आला. मला वाटतं आमच्या इथं आप्पा आहे की नाही विंगात एक नंबर केला, बरंच एक नंबर केलं परत भारतनं.
हो हो.
काय बोलाल त्याच्याबद्दल?
अं, मध्यंतरी त्याचा खरोखर काळ खराब होता. त्याच्यावरती अं, बरेचसे आ- आजारात होता तो, दिसून नाही येत. निमोनिया होता, छातीत भरलेला होता बैल, बैलाला पायाला पण मार होता आणि तो म्हणजे दिसण्यात येत नव्हता.
हम्म.
बऱ्याचशा ठिकाणी आप्पाने त्याला दवाखाने केले, पूर्ण बोलत आपले महाराष्ट्राची बाउंड्री पार करून कर्नाटकपर्यंत नेला बैलाला आणि बैलाची जी जी सुधारणा तब्येतीमध्ये होती ती केली. बैल आता फुल कव रिकवरला आहे. येत्या दोन दिवसात दिसेलच त्याचा रिझल्टचा.
मुंबईत पण एखादी मोठी बिंजोड बिंजोड दिसेल भारतची येत्या काळात.
नेल्यावरती देसाईला आम्ही अं, बिनजोड केला.
हा, काय झालं तिथं?
भारत आणि अं, रैनाच पळवला होता.
हा
घरच्याच गाडीचा गुलाल केला आम्ही.
हा
त्याच्यानंतर एक दोन मैदान केले, पण थोडा मेल नाही जमला. मग त्याच्यामुळं आम्ही परत अं, मुंबई कॅन्सल केले आणि अं, बैल अं, करा इकडे पाठवून दिला.
भारत असं तीन फेरायला रेकॉर्ड ब्रेक पळाला आहे का ना, म्हणजे आता जेवढे मैदान पळालं तेवढं काय सांगा त्याच्याबद्दल?
हो, त्याचा नादच नाही. ते जे जेव्हा त्यांनी जर एकदा मनावरती घेतला मग तो काय पण करेल आणि त्या मैदानाची फायनल घेऊनच दाखवणार तो.
हा, त्याला म्हणतोय वडकीच्या पाया वडकीच्या मैदानात पायाला लागल्यापासून जरा थोडंफार इकडे तिकडे झाला आहे ना.
त्याचा हा वडकीच्या मैदानामध्ये ते ख- खऱ्या अर्थाने तर आपणच नाही म्हणजे अं, सगळा महाराष्ट्रच बोलतो का अं, मैब्या आणि भारतचंच भारत केसरीचे एक नंबरचे मानकरी होते. पण पायाला लागल्यामुळे आपण ते सेमी झाल्यानंतर आपण गाडी पळवली नाही आणि थोडासा का अं, त्याच्या पाठीमागची जी पीडा होती ती त्याला लागली.
हम्म. हम्म.
बऱ्याचशा आजारात होता, ते समजून नाही आला आम्हाला. एक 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 निसरत निसरत आता बैल ओकेमध्ये.
तुम्ही किती वेळा येता भारतकडं मुंबईत इथं असले बैल?
आता मुंबईवरून भारतकडे येण्यासारखा काही विषयच नाही. आता ही सगळी माझ्या घरचीच माणसं आहेत, मग शालगावचे असो कालगावचे असो, आप्पा बोला तर भावागतच आहे.
हम्म.
आणि मला न वि- म्हणजे कुठला गोष्टीचा हेच नाही, म्हणजे टेन्शनच नाही आहे. सगळा दवाखाना काय करायचं असेल तर मला फक्त एक फोन करणार, असं असं करणार आहे, अं, मी बैल घेऊन जाणार. आणि ते जे करतात तो योग्यच असतो माझ्यासाठी.
हम्म.
त्यामुळं मला काय जास्ती यायला म्हणजे टाईम पण नसतो आणि मला याची गरजच लागत नाही, भासतच नाही गरज.
आता आपण जर किस्सा सांगेन आपणच्या प्रेम, आपण चिपळूण तुम्हाला बोललो होतो का हो भारतच्या आणि आपणच्या प्रेमासाठी आप्पा चिपळूणला खास आमच्या चिपळूण काळात पहिल्यांदा भारत गेला, पण फक्त प्रेमासाठी बोललो, तेवढा फॅन क्लब आहे चिपळूण मधला.
बरेचसे मला पण फोन येत होते. मी बोललो आप्पाला की भारतप्रेमी आहेत, त्यांच्यासाठी फक्त एक वेळा घेऊन जा तिकडे.
हा,
अं, वेळात वेळ काढून आप्पाने टाईम काढला आणि अं, घेऊन गेला तिकडे. अं, तुमच्या चिपळूणकरांचा खरोखर त्याच्यावरती खूप प्रेम आहे आणि त्यांच्यासाठी भारतला तिथे नेला होता.
आता आपण बद्दल काय सांगाल दोन शब्द? आप्पा आमच्या भागातले आहेत, आप्पांना दोस्ती दुनियातला राजा माणूस पण म्हणतात आमच्या इथला, म्हणून काय सांगाल आपण?
अं, आजपर्यंत मी ह्या बैलगाडा क्षेत्रात बरेचसे लोकांची मैत्री झाली, माझी भेटगाठी झाल्या. याच्या आधी पण माझ्याकडे बैल होते, भारतच्या आधी पण. ह्याच्या आधी पण मी बैल म्हणजे मी इकडं तुमच्या भागात होती, माझ्याकडं बऱ्याचशा लोकांशी ओळख होती. पण जो निस्वार्थीपणा आहे ना आप्पामध्ये, तो अशा बऱ्याचशा लोकांमध्ये नाही बघायला भेटला मला.
हा,
बरोबर, मी काय बोलतोय की मी माझ्या घरचीच येते आणि मला कुठल्याच गोष्टीचं म्हणजे टेन्शन नसतो.
हो,
जो करेल तो आप्पा यो- योग्यच असतो. त्याचं नियोजन झाला, फक्त फोन करून विचार करायचा का, माझं तर त्याला म्हणजे रेड सिग्नल कधीच नसतो, ग्रीन सिग्नलच असतो फक्त.
हा.
पण त्याची तर तात म्हणजे म, असं बोलायला तो एक जागा न ठेवत, विचारून घेतो पहिले का असं असं करायचंय, तुम्हाला पटतंय का? आणि माझ्याकडनं तर येसच असतो.
जो करल आप्पा तो योग्यच असतो निर्णय, कारण तो म, जेव्हा पण अं, नियोजन करेल किंवा बैलाचं फेरे झाले, बैलाची पवानी झाली, बैलाचे इतर काही गोष्टी खाद्यविद्याच्या, कधीच मला फोन नाही करणार काही मला हे लागतंय.
कारण जेव्हा पाहायला लागलं तेव्हा आपण चुळून बिळून आपण लय प्रयत्न होते मोठे आहे ना होतो बाराच्या मागे.
बरेचशे ठिकाणी असा म्हणजे त्यांनी मला न सांगता पण ती तशी घेऊन गेलाय. तेव्हा मला काही लाईव्हवरती म्हणजे बाहेरचे चाहते आहेत त्यांच्या इन्स्टा I डीवरती व्हिडिओ व्हिडिओ बघायला भेटले, तेव्हा मला समजायचं का बैल तिथे गेलाय.
हो हो
म्हणजे न सांगता पण त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत त्या बैलासाठी.
आमच्या भागात तर आप्पांचं नाव नेहमी चर्चेत असतं. कारण आपलंच ना आप्पा बऱ्याच बैलांचे नियोजन करताय ना आप्पा तशी बरेच म्हणजे लय जण म्हणतात मला की आप्पांनी नियोजन केलं आज बैल राहिला म्हणून म्हणलं.